ज्या नगरपंचायती आहेत 42, यांचा निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे. याच्यामध्ये 246 म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे नगरपरिषदा आणि यातल्या 42 नगरपंचायतमध्ये दोघात मिळून 57 ठिकाणी 50%ची मर्यादा ओलांडली गेली होती. त्यामुळं या सर्व निवडणुका टांगणीला लागल्या होत्या. आज कोर्टाने सांगितलंय, बाठिया कमिशनला बऱ्याच पेटिशनचा विरोध आहे. त्याच्यामध्ये काही जण म्हणतात आकडेवारी जास्त आहे. ओबीसींचं आमचं म्हणणं आहे आकडेवारी जास्त आहे, ओबीसींचं आमचं म्हणणं आहे कमी केली, तर त्याच्यावर डिटेल हेअरिंगमध्ये आम्ही ऐकू. त्यामुळं सध्या ह्या 57 ठिकाणी आणि ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत तिथं subject to final outcome of this petition असं कोर्टाने सांगितलेलं आहे. न्यायालयाच्या अंतिम निर्णयाला अधीन राहून हा जो कार्यक्रम जो सुरू केला होता निवडणुकीचा, जसा कार्यक्रम आहे, जशा तारखा आहे तशा घेण्यात यावात. त्यामुळं या सर्व म्युनिसिपल काउन्सिल आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. ओबीसीच्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली आहे की कोर्ट म्हणलं या संदर्भामध्ये जस्टिस खानविलकर यांचं जे जजमेंट आहे ते 3 जज बेंचचं जजमेंट होतं. त्यामुळं आपल्याला त्या संदर्भामध्ये मोठं बेंच, लार्जर बेंच करावं लागेल आणि 21 जानेवारीला याच्याबद्दलची सुनावणी ठेवलेली आहे आणि 21 जानेवारीला 3 जज बेंच कॉन्स्टिट्यूट होईल आणि हे सर्व ऐकलं जाईल. त्यामुळं ओबीसीच्या संदर्भामध्ये आम्हाला नक्कीच दिलासा देणारी गोष्ट आहे. ओबीसीचे आता जे काय वाढीव सीट्स होते ते तसेच कायम राहतील. याच्यामध्ये कोर्टाने पुढे जाऊन असं पण सांगितलेलं आहे की इलेक्शन कमिशनने कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की 336 पंचायत समिती, 32 जिल्हा परिषदा आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन 29 याच्या पण निवडणुका प्रलंबित आहेत, त्याचा कार्यक्रम चालू नाही झालेला. या संदर्भामध्ये कोर्टाने स्पष्ट संकेत दिलेत, आदेश दिलेत की या पण निवडणुका घेण्यात याव्या. या सर्व निवडणुका 50%ची मर्यादा राखून घेतल्या जाव्या असे निर्देश इलेक्शन कमिशनला आज मान्य कोर्टाने दिलेत. म्हणजे ज्या प्रलंबित आहेत महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, त्या पण निवडणुकींचा मार्ग आता मोकळा आहे. फक्त अट एक सांगितली की 50%ची मर्यादा ओलांडली नाही पाहिजे. आणि याच्यामध्ये पण तेच त्यांनी आदेश लागू केलेला आहे की ह्या पण निवडणुका subject to final outcome of that petition, म्हणजे 50%ची मर्यादा जर कदाचित ओलांडली गेली एक्सेप्शनल केसमध्ये तर त्या संदर्भात या निवडणुका पण तशाच होतील. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झालाय.
महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या बाबतीमध्ये कोर्ट असं म्हणालं की 50%ची मर्यादा ओलांडायची नाही, पण जर ओलांडली गेली तर तोही आमच्या निर्णयाला बांधील असेल असंही कोर्ट म्हणालं.
पण 57 जे जागा आहेत त्यांचा मार्ग मोकळा नाही झाला, राईट? 57 ज्या जागा आहेत जिथे 50% ओलांडले गेले.
नक्कीच 57 ज्या जागा आहेत त्या 57 जागेचा पण मोकळा झालेला आहे. फक्त subject to final outcome of that पेटिशन असं ते झालेलं आहे. त्यामुळं आज नक्कीच OBC असतील किंवा राजकीय पक्ष असतील आणि लोकप्रतिनिधी असतील यांनी सुटकेचा श्वास आज टाकला असेल.
सांगायचं तर सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका त्वरित जाहीर करायच्या आहेत, नागपूर आणि चंद्रपूर, कारण सगळ्याच निवडणुका पुढे जातात की काय अशी शंका होती. आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणलं की महानगरपालिका फक्त 2 अफेक्टेड आहेत, तर सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की subject to outcome of the petition सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर करा. जो ऑनगोईंग प्रोग्राम आहे तो सुद्धा चालू ठेवायचा आहे. फक्त 57 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये subject to outcome of the court जे काही रिझल्ट होईल त्याच्या आधारे फक्त त्यांचं थोडंसं आता टांगणीवर राहणार आहे की उद्या चालून जर निकाल जर काही झाला तर त्यांच्या एखाद्या वेळेस कदाचित असं होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे नाही, आणि सगळ्यात शेवटचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या बाबतीमध्ये राज्य निवडणूक आयोगाला मुभा देण्यात आली की जिथं 50% पेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा जाते तिथे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
काय आलंय निर्णय, काय काय
बाकीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुद्धा त्यांना नोटिफाय करायला सांगितलेले आहेत. उर्वरित सुद्धा ते 50% मर्यादा विचारात घेऊन नोटिफाय करू शकतात.
21 जानेवारीला आता पुन्हा सुनावणी होणार आहे, तोपर्यंत
पुन्हा सुनावणी 21 जानेवारीला होणार आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की सगळ्या कॉर्पोरेशन्स इन्क्लुडिंग BMC आता नोटिफाय होणार आहेत.
नाही, पण तुम्ही एक मुद्दा संभाजीनगरचा आणि नवी मुंबईचा उपस्थित केला, तिथे तिला निवडणुका होईल.
आपण सर त्यात एक मुद्दा आहे,
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे संभाजीनगर, नवी मुंबई, BMC सगळ्या कॉर्पोरेशनच्या आता इलेक्शन्स नोटिफाय होतील. थोडासा त्याला विरोध झाला, मात्र आम्ही सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली की 11 वर्षापासून पूर्वी निवडणुका झालेल्या आहेत आणि अनेक वर्षांपासून निवडणुका प्रलंबित आहे, त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घेऊन त्वरित महानगरपालिका
आता ज्या निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत ती 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडणाऱ्या असतील की
खास करून जिल्हा परिषद आणि महानगरपालिका
सगळ्या निवडणुका ज्या आहेत महानगरपालिकेच्या त्याच्यात फक्त 2 महानगरपालिका ह्या 50% मर्यादा ओलांडतात, नागपूर आणि चंद्रपूर. जेव्हा हे सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं बाकी ठिकाणी ती ओलांडल्या जात नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये सुद्धा 50% आरक्षणाची मर्यादा ठेवूनच निवडणुका नोटिफाय करायला लागतील जर करायच्या असतील तर. आणि जो प्रोग्राम सुरू आहे त्यात मात्र जे दिलंय तसंच आरक्षण राहील.
जर ती पुढे जिल्हा परिषद आणि महानगरपालिकामध्ये जर पुढे गेले तर कोर्ट असंही म्हणालं की आमच्या त्या निर्णयाला ते त्या निवडणुका देखील बांधील असतील.
बांधील राहील.
ज्या निवडणुका पुढे गेलेल्या आहेत त्या 57च्या बाबतीमध्ये जो निकाल 21 जानेवारी येईल आहे त्यावर या उमेदवारांचं भवितव्य ठरेल 57 मध्ये. मात्र सद्यस्थितीमध्ये 21 जानेवारीला काय निकाल येतो यावर ते सर्वस्वी अवलंबून असेल. तर आपण जर सगळ्यात महत्त्वाचं आजच्या हिअरिंगमध्ये महाराष्ट्रासाठी खरोखरच एक ऐतिहासिक दिवस आहे की महानगरपालिका जिथे अनेक महानगरपालिकांच्या 11 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या, 5 वर्ष झाले इथं प्रशासक आहेत अनेक महानगरपालिकांवर, त्या त्वरित नोटिफाय करायला सांगितलं, ज्यामध्ये BMCचा सुद्धा समावेश आहे.
अनेक वर्षांपासून.
BMC आहे, पुणे आहे, नाशिक आहे, नागपूर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या सगळ्या कॉर्पोरेशन्सचे नोटिफाय झालेले आहेत.
सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की 31 जानेवारी 2026 पर्यंत त्या निवडणुका पूर्ण करायच्या होत्या, त्याचं काय होणार आहे?
आता ती मर्यादा जर राज्य निवडणूक आयोगाला जर समजा त्यामध्ये काही अडचण असेल तर त्यांना सर्वोच्च न्यायालयात अर्ज सादर करावा लागेल. पण आजची जी परिस्थिती पाहता त्वरित निवडणुका नोटिफाय करायला सर्वोच्च न्यायालयाने सांगितले असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला आता कुठलाही पर्याय राहणार नाही.
नाही, पण महत्व.